नमस्कार, मी रेखा, पीस रेकी तर्फे सगळ्यांचे स्वागत. पीस रेकी फॅमिलीचे ग्रेट रेकी मास्टर ह्या सिरीजमध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे पीस रेकी फॅमिलीची सोळावी रेकी मास्टर अनुपमा राजेली हिच्याविषयी माहिती. अनुपमा राजेली ही औरंगाबादला राहते, माझी मैत्रीण आहे आणि खूप दिवसापासून तिची इच्छा होती की रेकी शिकायची आहे म्हणून. तर जेव्हा मी औरंगाबादला गेले तेव्हा तिने मग त्यावेळेस जेव्हा जेव्हा मधनं मधनं मी जायची त्यावेळेस ती reiki level one, reiki level two, reiki level three आणि तिला ते रेकी लेवल वन शिकल्यानंतरच तिला वैश्विक शक्तीचे आशीर्वाद जाणवायला लागले. आणि रेकी मास्टर झाल्यावर तिच्यावर तर त्या मास्टरच्या रेकीच्या मास्टरच्या सिम्बॉलची जादू व्हायला लागली. म्हणजे बघायला गेलं तर ती वयाने जरा लहान आणि बऱ्याचशा गोष्टीमध्ये म्हणजे तिचं शारीरिक क्षमता तिला कमी वाटायची किंवा एनर्जी लेवल्स तिच्या डाऊन वाटायच्या, मग मानसिक तिला काही काही वेगवेगळे प्रॉब्लेम्स होते, तर त्या सगळ्यावर तिला सोल्युशन मिळायला लागलं जेव्हा ती रेकी लेवल वन शिकली. आणि छान दोन मुलांची ती आई आणि मग तिला व्यवस्थित तिच्या मुलांकडे घराकडे व्यवस्थित ती लक्ष देत होती. रेकी लेवल वन झाल्यावरच आणि प्रत्येक रेकी लेवल वन झाल्यावरच तिला छोटे छोटे जे आपल्या प्रॉब्लेम असतात ते तिचे प्रॉब्लेम तिचे सॉल्व्ह व्हायला लागले. आणि तिला ज्या ज्या प्रकारे त्या शक्तीचे अनुभव यायचे तशी तशी ती मला फोन करून सांगायची की असं झालं माझ्या बाबतीत, आता हे झालं माझ्या बाबतीत, ते झालं, मग मी यातनं आता कसं करू, मग विश बॉक्स कसा करायचा, सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी ती मला विचारायची आणि त्या मी तिला सोल्युशन सांगायचे. मग तिच्या मुलाच्या अभ्यासासाठी काहीतरी असायचं किंवा मुलीला तिच्या याच्यासाठी काहीतरी तिची प्रगती होण्यासाठी काही करायचं असेल तर अशा सगळ्या छोट्या गोष्टी ती मला विचारून करायची. आणि मी तिला नेहमी म्हणायचे की हे बघ, तुझे सगळे जे काही प्रॉब्लेम्स असतील ते सगळे तुझे सॉल्व्ह होणार आहेत या वैश्विक शक्तीमुळे. तर अशी ग्रेट रेकी मास्टर अनुपमा राजेली. आता आणि तिला मी म्हणजे रेकी लेवल वनच्या अगोदरची आणि आत्ताची अनुपमा हा तिच्यामध्ये एक खूप मस्त असा तिचा आपण म्हणू शकतो एक खूप सुंदर तिचा प्रवास झालेला आहे. तिच्यात पूर्ण ट्रान्सफॉर्मेशन झालं. म्हणजे तिला जे जुने लोक ओळ ओळखत आहेत ते तिला आत्ता बघतात तर त्या म्हणतात की तू नक्की तू काय केलं आहेस की तुझ्यामध्ये एक वेगळाच बदल झालेला आहे. आणि तिच्याकडे बघितल्यावर आपल्याला जाणवतं की अरे हिला वैश्विक शक्तीचे आशीर्वाद मिळत आहेत भरभरून. आणि खूप छान मग तिने त्याद्वारे आता तिचा मुलगा छान आता तो म्हणजे कॉलेज वगैरे होऊन मग तो आता जॉबला लागला आहे. आणि विश बॉक्स ती इतक्या मन लावून सगळं करते किंवा चिबॉल करते आणि तिचा मुलगा दुसऱ्या स्टेटमध्ये असतो, तर त्यालाही ती रेकी पाठवत असते वडापासनं. मुलगी तिची आत्ता दहावी बारावी, तर त्यांना ती रेकी देत असते आणि छान तिला लक्षात येतं की अरे पेपर छान सॉल्व करते मुलगी. किंवा बरेचसे तिच्या दैनंदिन जीवनामधले छोटे छोटे जे प्रॉब्लेम असतात ते प्रॉब्लेम सॉल्व करण्यासाठी ती रेकी देत असते. मध्ये मग तिला काही फिजिकल थोडेसे प्रॉब्लेम होते, तिला पाठीच्या कण्याला कुठे त्रास होता वगैरे, तर त्यावेळेस ती मला म्हणायची की मी काय करू, म्हणजे मग मी त्यावेळेस मग मी तिला सांगायची की रेकी चिन्हांचा कसा वापर करायचा. तर ते चिन्हांचा वापर करून ती बरोबर आणि इतकी सिन्सिअर ती पण ना रेकी मास्टर की त्या चिन्हांचा हो हो मी काढलं आहे. आणि तिचं मला सगळ्यात हे वाटतं म्हणजे आश्चर्य म्हणजे तिने इतक्या छान बारकावे ती सगळे लक्षात ठेवायची. रेकीमध्ये मी काय सांगितलं आहे, काय करायचं आहे, काय नाही, कसा विश बॉक्स करायचा, तो विश बॉक्स करून ती अगदी सिन्सिअरली त्याला रेकी द्यायची. आणि तिला जसं होईल तसं ती मधनं मधनं मेडिटेशन पण अटेंड करत असते. आमचे ग्रुप रेकी हिलिंगचं सेशन असतात, त्याच्यामध्ये पण ती अगदी सिन्सिअरली सुरुवातीला रेकी हिलिंग्स पाठवायची. आत्ता अलीकडच्या काळात तिच्याकडनं होत नाही, मे बी तिच्या घरातला थोडा व्याप वाढला असेल किंवा काय. तर ती म्हटली की मला मी काही तिच्यामुळे ब अजून एक दोन जणं ह्या रेकी ग्रुपमध्ये आलेले आहेत, तिचीच नातेवाईक आहे, तर ती पण रेकी शिकली आणि जेवढ्या विश्वासाने ही रेकी शिकली तशीच तिला वाटतं की माझ्यामुळे बाबा अजून माझ्या नातेवाईकांनी बाबा त्यांनी शिकावं आणि त्यांचं पण छान व्हावं. आणि देवाचं पण भरपूर करणारी, स्वामी समर्थांचं ती भरपूर करते. आणि अनुपमा, नक्कीच तू तुला ह्या वैश्विक शक्तीचे भरपूर आशीर्वाद मिळत आहे. औरंगाबादला आपण जेव्हा येतो तेव्हा अगदी सिन्सिअरली न चुकता ती मला भेटायला येते म्हणजे येतेच. तर माझी खूप चांगली मैत्रीण आणि खूप ह्या वैश्विक शक्तीचे जिला आशीर्वाद मिळाले अशी Anupama Rajeli. So great reiki master peace फॅमिलीची. आणि तिला जाणवतं आहे की तिच्या एनर्जी लेवल्स खूप वाढल्या आहेत, तब्येतीच्या ज्या बारीक बारीक छोट्या तक्रारी होत्या त्या पण तिच्या गेलेल्या आहेत आणि दत्तगुरू माऊलींची कृपा तिला जाणवत आहे, स्वामी समर्थांचे आशीर्वाद तिला मिळत आहे. तर अनुपमा, नक्की न चुकता तू रेकी घेत जा, सेशनला नक्की अटेंड कर. खूप दिवसात तू सेशनला पण नाही आहेस, तर नक्की लवकरच आपण भेटू सेशनमध्ये. आणि औरंगाबादला मी आले की आपण भेटतच असतो, पण रेकी ग्रुप रेकी सेशनला पण आपण नक्की भेटूया. तर अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. वैश्विक शक्तिरूपी स्वामी समर्थांचे आशीर्वाद तुला सदैव मिळत राहो ही माझी मनापासून इच्छा.